नमस्कार. आपल्या जेवणाच्या ताटाचा विचार करा. गरमागरम वरण भात किंवा मस्तपैकी दाल मखनी, नाहीतर सांबार. डाळ ही आपल्यासाठी फक्त एक भाजी नाहीये, नाही का? ती तर आपल्या संस्कृतीचा, आपल्या रोजच्या जगण्याचा एक अविभाज्य भाग आहे. पण एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. जगात सर्वात जास्त डाळी पिकवणारा देश भारत आहे आणि जगात सर्वात जास्त डाळी आयात करणारा, म्हणजे बाहेरून विकत घेणारा देश ही भारत आहे. थोडं विचित्र वाटतंय ना? चला तर मग भारताच्या डाळींमध्ये आत्मनिर्भर होण्याच्या या प्रवासाची गोष्ट आज आपण समजून घेऊया. हो, हेच तर ते कोड आहे. जो देश जगात सर्वात जास्त डाळी पिकवतो, तोच देश त्या विकत घेण्यासाठी सर्वात पुढे कसा काय असू शकतो? हा प्रश्न फक्त व्यापाराचा नाहीये, तर हा थेट आपल्या अन्न सुरक्षेचा आणि आपल्या अर्थव्यवस्थेचा प्रश्न आहे. आणि याच प्रश्नाचं उत्तर आपण आज शोधणार आहोत. बरं, भारतात आपण कोणकोणत्या डाळी खातो? तर आपल्या डाळींच्या टोपलीत पाहिलं ना, तर हरभरा म्हणजे आपली चना डाळ जवळजवळ अर्धा वाटा उचलते. त्यानंतर मग नंबर लागतो तुरीचा, मुगाचा, उडदाचा आणि मसूर डाळीचा. या सगळ्या डाळी आपल्या रोजच्या जेवणात अगदी हक्काने असतात. आता हा आकडा बघा, तब्बल सत्तेचाळीस पॉईंट अडतीस लाख टन. एवढ्या डाळी आपण फक्त एका वर्षात, म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये बाहेरून विकत घेतल्या. विचार करा, हा आकडा केवढा मोठा आहे. यावरूनच आपल्या लक्षात येतं की आपण आयातीवर किती जास्त अवलंबून आहोत. तर आजच्या आपल्या चर्चेत आपण आधी डाळींची नेमकी समस्या काय आहे ते बघू, मग त्यासाठी सरकारनं आणलेलं मिशन समजून घेऊ, त्याची रणनीती काय आहे, यामागे काही जुने प्रयत्न आहेत का आणि या सगळ्याचा भविष्यात काय परिणाम होईल यावर नजर टाकूया. चला मग सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यापासून, भारताची डाळीं संदर्भातील अडचण. सोप्या भाषेत सांगायचं तर शेतात जे पिकतंय आणि आपल्या ताटात जे लागतंय यात एक मोठी दरी निर्माण झाली आहे. आणि ही दरीच आपल्याला सांगते की हे मिशन इतकं गरजेचं का आहे. आता बघा, एका बाजूला आपण जगातील सर्वात मोठे उत्पादक आहोत. मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थान ही तीन राज्य मिळून देशातल्या एकूण उत्पादनापैकी पंचावन्न टक्के उत्पादन घेतात. पण दुसऱ्या बाजूला आपल्या देशाची गरज इतकी प्रचंड आहे की हे उत्पादन कमी पडतंय आणि याचा परिणाम आपली आयात चक्क पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढली आहे. आणि ह्या समस्येचा परिणाम थेट आपल्या ताटावर आणि आपल्या आरोग्यावर होतो. डाळी म्हणजे प्रथिनांचा उत्तम स्रोत. तज्ज्ञ सांगतात की रोज प्रत्येकाला साधारणपणे पंच्याऐंशी ग्रॅम डाळी खायला हव्यात, पण खरं तर आपल्याला तेवढ्या मिळत नाहीत. म्हणजेच कुठेतरी देशाच्या पोषणावर परिणाम होतोय. आणि ही अडचण इथेच थांबणार नाहीये. भविष्यात ती आणखी मोठी होऊ शकते. एका अंदाजानुसार दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत आपल्या देशाची डाळींची मागणी पन्नास दशलक्ष टनांच्या पुढे जाईल. म्हणजे जर आपण आत्ताच काही केलं नाही तर ही दरी आणखी वाढतच जाणार आहे. तर याच वाढत्या समस्येवर एक ठोस उपाय म्हणून सरकारने एका मोठ्या आणि महत्वाकांक्षी योजनेची घोषणा केली आहे. तिचं नाव आहे डाळ आत्मनिर्भरता मिशन.
चला, आता हे मिशन नेमकं काय आहे ते समजून घेऊया. एकदम सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर या मिशनचा उद्देश आहे देशातल्या डाळींचं उत्पादन वाढवणं, बाहेरच्या देशांकडून डाळी विकत घेणं कमी करणं आणि डिसेंबर दोन हजार सत्तावीसपर्यंत डाळींच्या बाबतीत देशाला पूर्णपणे आत्मनिर्भर बनवणं. म्हणजे ध्येय अगदी स्पष्ट आहे आणि त्यासाठी वेळही ठरलेली आहे. हे मिशन पुढची सहा वर्ष म्हणजे दोन हजार तीस एकतीसपर्यंत राबवलं जाणार आहे आणि त्यासाठी तब्बल अकरा हजार चारशे चाळीस कोटी रुपयांची तरतूद केली आहे. विशेष लक्ष दिलं जाणार आहे ते तूर, उडीद आणि मसूर या डाळींवर. बरं, योजना तर चांगली आहे, पण ती यशस्वी कशी होणार? सरकार नेमकं काय करणार आहे? आता आपण या मिशनच्या रणनीतीकडे म्हणजेच त्याच्या कार्यपद्धतीकडे वळूया. या मिशनची संपूर्ण रणनीती चार मुख्य स्तंभांवर उभी आहे. पहिलं म्हणजे शेतकऱ्यांना चांगलं दर्जेदार बियाणं विकसित करून देणं. दुसरं, शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालाची खरेदी होईल याची पक्की हमी देणं. तिसरं, प्रत्येक राज्याने आपापल्या योजना बनवून त्या राबवणं. आणि चौथं, पीक काढल्यानंतरच्या प्रक्रियेसाठी मदत करणं. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्यांना दिलेली हमी. नाफेड आणि एन सी सी एफ सारख्या सरकारी संस्था येत्या चार वर्षांसाठी शेतकऱ्यांकडून तूर, उडीद आणि मसूरची शंभर टक्के खरेदी करणार आहेत, तीही किमान आधारभूत किमतीवर. यामुळे शेतकऱ्याला खात्रीशीर बाजारपेठ आणि योग्य भाव मिळेल. बियाण्यांचा कार्यक्रमही काही छोटा नाहीये. या मिशनमधून जास्त उत्पादन देणाऱ्या आणि बदलत्या हवामानाला तोंड देऊ शकणाऱ्या वाणांचे तब्बल एकशे सव्वीस लाख क्विंटल प्रमाणित बियाणे तयार करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले जाणार आहेत. ही खरंच एक मोठी क्रांती ठरू शकते. आता हे मिशन काही अचानक आलेलं नाहीये. यामागे एक इतिहास आहे. डाळींचं उत्पादन वाढवण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून जे प्रयत्न सुरू आहेत, त्यातलीच ही एक पुढची अधिक मजबूत पायरी आहे. चला, जरा मागे वळून पाहूया. हा प्रवास एका रात्रीत सुरू झालेला नाहीये. बघा, दोन हजार सातमध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा मिशन आलं, मग दोन हजार दहामध्ये डाळींचं उत्पादन वाढवण्यासाठी विशेष कार्यक्रम आला, दोन हजार अठरामध्ये पी एम आशा योजना आली आणि या प्रत्येक टप्प्यानेच आजच्या या नवीन मिशनसाठी एक मजबूत पाया तयार केला आहे. या मुख्य मिशनसोबतच इतरही काही गोष्टी सरकार करतच आहे, जसं की वेळोवेळी किमान आधारभूत किंमत जाहीर करणं, बाजारात डाळींच्या किमती नियंत्रणात राहाव्यात म्हणून बफर स्टॉक तयार करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारत डाळ या नावाने सामान्य माणसाला स्वस्त दरात डाळ उपलब्ध करून देणं.
आता आपण येऊया शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. आत्मनिर्भरतेकडे जाणारा हा मार्ग, या मिशनचा आपल्या शेतकऱ्यांवर, आपल्या अन्नसुरक्षेवर आणि देशाच्या भविष्यावर नेमका काय परिणाम होणार आहे?
सगळ्यात मोठा आणि थेट फायदा होणार आहे तो देशातल्या सुमारे दोन कोटी शेतकऱ्यांना. पिकाला मिळणारी हमी, चांगलं बियाणं आणि इतर मदतीमुळे त्यांचं उत्पन्न वाढायला नक्कीच मदत होईल. हा फक्त एक आकडा नाहीये, तर ही दोन कोटी कुटुंबांच्या समृद्धीची आशा आहे.
पण फायदे फक्त शेतकऱ्यांपुरते मर्यादित नाहीत. या मिशनमुळे हवामानानुसार बदलणारी शेती वाढेल, ग्रामीण भागात रोजगार निर्माण होईल, जमिनीचा कस सुधारेल आणि बाजारात डाळींचे भाव स्थिर राहतील. म्हणजेच याचा फायदा अख्ख्या देशाला होणार आहे.
थोडक्यात सांगायचं तर हे डाळ आत्मनिर्भरता मिशन केवळ उत्पादन वाढवण्यासाठी नाहीये, तर हे भारताला एका आत्मनिर्भर, शाश्वत आणि मजबूत डाळ क्षेत्राकडे नेण्यासाठीची एक पायाभरणी आहे. हे मिशन भारताला खऱ्या अर्थाने कृषी आणि आर्थिक स्वावलंबनाकडे घेऊन जाईल. तर मग प्रश्न हा आहे की दोन हजार सत्तावीस पर्यंत आपण हे ध्येय खरंच गाठू शकू का? यावर विचार करायला नक्कीच हवा.